India TV9 news Maharashtra.
Hyderabad रोडवरील बोरामणी जवळील शिवराम मंगल कार्यालयाजवळ आज बुधवारी दुपारच्या सुमारास कर्नाटक राज्य परिवहन महामंडळ विभागाची KA 38 F 1212 या क्रमांकाची ST बसने कंटेनरला ओव्हरटेक करण्याच्या नादात मागून जोरदार धडक दिल्याने STमधून प्रवास करणाऱ्या 17 ते 18 प्रवाशांना गंभीर जखमा झाल्या आहेत. यातील काही प्रवाशांचा मृत्यू होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हा अपघात इतका भीषण होता की ST बसच्या समोरील व क्लीनर बाजूचा अक्षरशः चक्काचूर झाल्याचे दिसत आहे. अपघाताच्या ठिकाणी बघ्यांची गर्दी झाली होती, तर काही काळ या मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल होऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली, तर ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना जवळील शासकीय दवाखान्यात भरती करण्यात आले आहे.